कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाड तालुक्यातील सुशांत जाबरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश युवक उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबईत ही महत्त्वपूर्ण नियुक्ती पार पडली. यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते सुनील तटकरे यांची देखील उपस्थिती लाभली होती. या नियुक्तीमुळे महाडच्या राजकीय गोटात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सुशांत जाबरे हे काही दिवसांपूर्वीच खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. विशेष म्हणजे ते महाडचे आमदार तथा मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांचे निकटवर्तीय मानले जात होते. पक्षातील त्यांच्या प्रवेशापासूनच त्यांच्यावर कोणती मोठी जबाबदारी सोपवली जाणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. अखेर पक्षात प्रवेश करताच त्यांच्यावर राज्यस्तरीय मोठी जबाबदारी सोपवण्यात आल्यानं महाड तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. या नियुक्तीनं त्यांना एक नवी ओळख मिळाली आहे. या नियुक्तीमुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये खारीपट्टा विभागात शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते.